Solapur शहर पोलिसांनी 14 ते 28 मे 2025 पर्यंत मध्यरात्री 12 वाजेपर्यंत Solapur शहरात मिरवणुका काढण्यास, सभा घेण्यास किंवा 5 किंवा 5 पेक्षा अधिक लोकांना एकत्र येण्यास मनाई करण्यात आली आहे. त्या संदर्भातील आदेश मंगळवारी पोलीस उपायुक्त गुन्हे विशेष शाखा डॉक्टर दीपाली काळे यांच्या सहीने काढण्यात आला आहे. Solapur शहर हे महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या प्रमाणात धार्मिक सण, उत्सव, जयंती, पुण्यतिथी साजरी करणारे शहर आहे. शहरात आगामी काळात छत्रपती संभाजी महाराज जयंती, सावरकर जयंती असे कार्यक्रम होणार आहेत. तसेच वक्फ अध्यादेश, मराठा, ओबीसी व धनगर आरक्षणाच्या माध्यमातून कायदा व सुव्यवस्थेस बाधा होण्याची दाट शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. त्याकरिता महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951चे कलम 37(3) अन्वये प्रतिबंधात्मक आदेश जारी केले आहेत. हा आदेश 15 मे रोजी रात्री 12 वाजल्यापासून ते 28 मे 2025 रोजीच्या मध्यरात्री 12 वाजेपर्यंत Solapur शहर पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत लागू असणार आहे. हा आदेश लग्न, अंत्ययात्रा इत्यादीस लागू असणार नाही. तसेच मिरवणुका, मोर्चा, रॅली, आंदोलने, निवेदने, धरणे, सभा इत्यादींना सक्षम पोलीस प्राधिकरणाच्या पूर्वपरवानगी घेऊन केला असेल तर त्यांनाही लागू होणार नसल्याचे आदेशात नमूद करण्यात आले आहे. या आदेशाचे उल्लंघन केल्यास संबंधितांवर कायदेशीर कारवाई करण्यात येईल असेही म्हटले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.